विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेमधील गणित विषयातील स्थानिक किंमत, दर्शनी किंमत व विस्तारित मांडणी या घटकावर आधारित असलेला स्वाध्याय 3.2 आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. यातील पहिला प्रश्न आहे, 2000 रुपयांच्या 30 नोटा, 100 रुपयांच्या 15 नोटा, 10 रुपयांच्या 3 नोटा व 1 रुपयाची 7 नाणी मिळून होणाऱ्या एकूण रकमेचे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणते? इथे आपल्याला वेगवेगळ्या नोटा आणि त्या नोटांची संख्या दिलेली आहे आणि त्यावरून जी संख्या तयार होते तिचे विस्तारित रूप कोणते येईल हे आपल्याला ओळखायचं आहे. तर आपण सुरुवातीला ही रक्कम किती तयार होईल ते पाहूया. सुरुवातीला आहे 2000 रुपयाच्या 30 नोटा, म्हणजे या तयार होतील 2000 गुणिले 30. यानंतर आहे 100 रुपयांच्या 15 नोटा आहेत, 100 गुणिले 15. पुढे 10 रुपयांच्या 3 नोटा आहेत, 10 गुणिले 3. आणि शेवटी आहे 1 रुपयाची 7 नाणी आहेत, म्हणजे 1 गुणिले 7. आता हे सगळे गुणाकार केले की आपल्याला रकमा मिळतील. इथे 1 2 3 4 0 देऊया, 1 2 3 4 आणि बेत्रिक 6, म्हणजे 60,000 रुपये झाले. इथे 15 0 0 15 0 0 आणि 15 1 15, हे 1500 रुपये झाले. हे 10 त्रिक 30, 30 रुपये झाले आणि हे 7 1 7, 7 रुपये झाले. आता या चौघांची आपल्याला बेरीज करावी लागेल, म्हणजे होणारी संख्या आपल्याला कळेल. बेरीज करूया. 60,000 अधिक 1500 अधिक 30 आणि अधिक 7, यांची बेरीज येईल. इथे येईल 7 3 5 1 आणि 6, 61,537 अशी ही बेरीज आलेली आहे. म्हणजे आपल्याला ज्या नोटा आणि त्यांची संख्या दिलेली आहे त्यानुसार आपण रक्कम काढलेली आहे 61,537. आता हिची विस्तारित रूपामध्ये मांडणी आपल्याला पाहायची आहे. येईल 60,000 अधिक 1,000 अधिक 500 अधिक 30 अधिक 7 अशा पद्धतीने या संख्येची विस्तारित रूपातील मांडणी येईल. आता आपण उत्तर पाहूया. पहिल्याच पर्यायामध्ये आहे 60,000 अधिक 1,000 अधिक 500 अधिक 30 अधिक 7, म्हणजे आपण जी मांडणी काढली ही मांडणी पहिल्याच पर्यायामध्ये आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 येणार आहे. पर्याय क्रमांक 2मध्ये आहे 6,000 अधिक 1,500 अधिक 30 अधिक 7, हे चूक आहे. त्यानंतर आहे 6,000 अधिक 1,500 अधिक 30 अधिक 7, हे देखील चूक आहे. पुढे आहे 60 अधिक 15 अधिक 3 अधिक 7, हे देखील चुकीचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
पुढील प्रश्न पाहूया. 2.5 लाख ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल? इथे संख्या आणि तिच्या स्थानाचा विचार करून आपल्याला विस्तारित रूपामध्ये गुणाकार स्वरूपात लेखन करायचं आहे. तर 2.5 लाख पहिल्यांदा ही संख्या आपल्याला लिहून घेऊया. तर 2.5 लाख म्हणजेच 2,50,000. तर अशी ही संख्या आहे. या संख्येचं विस्तारित रूपामध्ये लेखन येईल 2 लाख अधिक 50,000. इतर सर्व स्थानांवर शून्य आहेत, त्यामुळे या दोनच संख्या येतील. आता गुणाकार स्वरूपात जर लेखन करायचं असेल तर 2 गुणिले 1 लाख अधिक 5 गुणिले 10,000 अशा स्वरूपामध्ये हे लेखन येईल. उत्तरामध्ये पाहूया. इथे 2 गुणिले 10,000 आहे, 5 गुणिले 10,000 आहे, अधिक 1 गुणिले 1,000 आहे. हा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 2मध्ये आहे 2 गुणिले 1 लाख अधिक 2 गुणिले 10,000 अधिक 5 गुणिले 1,000, हा देखील पर्याय चुकीचा आहे. 1 गुणिले 1 लाख अधिक 5 गुणिले 10,000 हा पर्याय देखील चुकीचा आहे. आणि पर्याय क्रमांक 4 आहे 2 गुणिले 1 लाख अधिक 5 गुणिले 10,000 जो आपण काढला होता हा पर्याय पर्याय क्रमांक 4 आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे येणार आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 3 आहे 3 गुणिले 1 लाख अधिक 7 गुणिले 10,000 अधिक 5 गुणिले 1000 हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे? खाली संख्या दिलेल्या आहेत 2.5 लाख, 2.75 लाख, 3.75 लाख आणि 3.25 लाख. पहिल्यांदा आपण ही संख्या शोधूया. 3 गुणिले 1 लाख आहे. पहिला गुणाकार आपल्याला दिलेला आहे 3 गुणिले 1 लाख बरोबर येईल 3 लाख. दुसरा दिलेला आहे 7 गुणिले 10,000, हा गुणाकार करूया. हे उत्तर येईल 70,000. तिसरा गुणाकार दिलेला आहे 5 गुणिले 1000, 5 गुणिले 1,000 हा गुणाकार येईल 5,000. आता ही संख्या कोणती तयार झाली हे पाहण्यासाठी आपल्याला यांची बेरीज करावी लागेल. तर बेरीज येईल इथे 0 0 0, इथे येईल 5, इथे येईल 7 आणि इथे येईल 3.
आता आपल्या लक्षात येईल संख्या तयार झालेली आहे 3,75,000. आता 3,75,000 इथे पर्याय आपण पाहूया, 2.5 लाख, 2.75 लाख, 3.75 लाख आणि 3.25 लाख. यापैकी 3.75 लाख हा पर्याय बरोबर आहे, कारण 3,75,000 म्हणजेच 3.75 लाख असतात. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पुढील प्रश्न क्रमांक 4 पाहूया. 5,45,035 या संख्येमधील दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत यातील फरक किती? हा 2018 या वर्षी झालेल्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. तर पहिल्यांदा आपण संख्या पाहिली 5,45,035 या संख्येमधील दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत. इथे जर आपण स्थानं पाहिली, एकक दशक शतक हजार दश हजार, तर दश हजार ठिकाणी 4 आहे आणि दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे, दशक स्थानी 3 आहे. तेव्हा दश हजार ठिकाणी असलेला 4 आणि दशकस्थानी आहे 3, तर या दोघांची आपल्याला स्थानिक किंमत काढावी लागेल. दश हजार स्थान म्हणजे याला 10,000ने आपल्याला गुणावं लागेल आणि 3 हा दशकस्थानी आहे तेव्हा त्याला 10ने गुणावं लागेल. तर यांचा जो गुणाकार येईल तो येईल 40,000. ही झाली या 4ची स्थानिक किंमत आणि इथे येईल 30. आता प्रश्न पाहूया, दोघांची स्थानिक किंमत आपण काढलेली आहे. स्थानिक किंमत यातील फरक किती, या दोघांमधील स्थानिक किमतीतील फरक किती आपल्याला हे काढायचं आहे. आता आपण तो फरक पाहूया. फरक काढण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. इथे 0, 10तून 7 3 गेले 7, इथे 9 9 आणि 3, 39,970 असं उत्तर आलेलं आहे. तेव्हा इथे आहे पर्याय क्रमांक 1 39,990, पर्याय क्रमांक 2 आहे 39,000, पर्याय क्रमांक 3 आहे 39,970. हाच पर्याय आपल्याला हवा आहे, तेव्हा पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक 4 दिलेला आहे 39,770, इथे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5, 35,35,353 या संख्येतील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? इथे आपल्याला संख्येमध्ये दोन अंकांना अधोरेखन केलेलं आहे, 5 आणि इथे 3, तर यांच्या स्थानिक किमतीतील फरक आपल्याला काढायचा आहे. तर आपल्याला स्थान निश्चित करून पहिल्यांदा यांची स्थानिक किंमत शोधावी लागेल. तर एकक दशक शतक, 3 हा शतक स्थानी आहे आणि हजार दश हजार लक्ष, 5 हा लक्षस्थानी आहे. तेव्हा पहिल्यांदा आपण त्यांच्या स्थानिक किमती काढूया. 5 जो आहे तो लक्षस्थानी आहे, त्याच्यामुळे 5 गुणिले 1 लाख हा गुणाकार करून आपल्याला स्थानिक किंमत मिळेल त्याची 5 लाख.
आणि दुसरा जो अधोरेखित केलेला अंक आहे तो 3 हा शतकस्थानी आहे, तेव्हा 3 गुणिले 100 येईल, हा गुणाकार येईल 300. आता या दोघांच्या स्थानानुसार आपण त्यांची स्थानिक किंमत काढलेली आहे. आपल्याला विचारलेला प्रश्न आहे की या संख्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती. हे जे दिलेले दोन अंक आहेत त्यांची स्थानिक किंमत काढली, त्यांच्यातील आपल्याला आता फरक काढायचा आहे. तो फरक आपण काढूया. त्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. शून्यातून 0 गेले 0, इथेही 0, 10तून 3 गेले 7, 0, 10तून 1 गेला 9, 10तून 1 गेला 9 आणि 5तून 1 गेला 4. आपल्याला मिळालेले आहे 4,99,700. तर इथे पहिलाच पर्याय आहे 4,99,700, हा बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1. इतर पर्याय आहेत 59,997, 4,99,997 आणि 50,997. यापैकी पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. पुढे प्रश्न सहावा आहे, 29,34,536 या संख्येतील अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतीतील फरक किती. इथे आपल्याला दर्शनी किमतीतील फरक लिहायचा आहे. जेव्हा आपण दर्शनी किंमत पाहत असतो तेव्हा ते अंक कोणत्या स्थानावर आहेत याचा काहीही संबंध नसतो. इथे दशकस्थानी 4 आहे, हजारस्थानी 4 आहे, दोन्हीकडे 4 4 आहेत, त्यांची दर्शनी किंमत 4च असणार आहे आणि 4 वजा 4 केले तर आपल्याला त्यांच्या किमतीतील फरक 0 असा येणार आहे. तेव्हा पहिला पर्याय आहे 3996, दुसरा आहे 396, चौथा आहे 3960 आणि चौथा पर्याय आहे 0. यांच्या दर्शनी किमतीतील फरक 4 वजा 4 0 येणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे प्रश्न सातवा आहे, 34,30,258 या संख्येतील 2 या अंकाची स्थानिक किंमत 8 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आपल्याला 2 आणि 8 या दोन अंकांची पहिल्यांदा स्थानिक किंमत काढावी लागेल आणि 2 या अंकाची स्थानिक किंमत 8 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे हे शोधावं लागेल. तर सुरुवातीला आपण 2 या अंकाची स्थानिक किंमत पाहूया. एकक, दशक, शतक. 2 हा शतक स्थानी आहे, त्यामुळे साहजिकच त्याची स्थानिक किंमत 2 गुणिले 100 अशी 200 येणार आहे. तेव्हा ती लिहून घेऊया. 2 या अंकाची स्थानिक किंमत आलेली आहे 2 गुणिले 100 बरोबर 200. यानंतर 8 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या ती किती पट आहे. 8 हा एकक स्थानी आहे, त्यामुळे त्याची स्थानिक किंमत येणार आहे 8. तर 200 हे 8च्या किती पट आहे अशा स्वरूपाचा हा आता प्रश्न आहे. त्यासाठी आपल्याला 200 भागिले 8 अशा पद्धतीने काढावं लागेल. तर 8 एके 8, 8 दुने 16, राहिले 4, 4वर 0 40, 8 पंचे 40, 25. तर 200 हे 8च्या 25 पट आहेत, म्हणजेच 8ला जर 25ने गुणलं तर 200 येतात. तेव्हा 2 या अंकाच्या स्थानिक किंमत आणि 8 या अंकाची स्थानिक किंमत यांच्यातील पट आपण शोधलेली आहे, 25 पट आहे. इथे आपण उत्तरे पाहूया. 1 अंश छेद 200 हा पर्याय चुकीचा आहे, 200 हा देखील पर्याय चुकीचा आहे, 1 अंश छेद 25 हे देखील चुकीचं आहे आणि इथे 25 हे योग्य उत्तर आहे. तेव्हा प्रश्न क्रमांक 7चं उत्तर आहे 25. पुढील प्रश्न क्रमांक 8 पाहूया. प्रश्न क्रमांक 8मध्ये एका 4 अंकी संख्येत P, Q, R, S हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत, त्यांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती होईल? तर इथे आपल्याला 4 अंक अक्षरांच्या स्वरूपात दिलेले आहेत. हजार स्थानी आहे पी, शतक स्थानी आहे क्यू, दशक स्थानी आहे आर आणि एकक स्थानी आहे एस. थोडक्यात ही संख्या PQRS अशा पद्धतीची असेल. तर या संख्येमध्ये चारही अंक आपल्याला दिलेले आहेत अक्षरांच्या स्वरूपात आणि यांची स्थानिक किंमत विचारली आहे. आता यांची स्थानिक किंमत काढत असताना आपल्याला प्रत्येकाची स्थानिक किंमत किंवा त्याची विस्तारित मांडणी किंवा त्यांची बेरीज, स्थानिक किमतींची बेरीज म्हणजेच विस्तारित मांडणी आपल्याला करत असताना इथे पीला 1000ने गुणावं लागेल, कारण पी हा 1000 स्थानी आहे. क्यू गुणिले 100 करावं लागेल, आर गुणिले 10 करावं लागेल आणि एस गुणिले गुणिले 1 करावं लागेल. तेव्हा इथे येईल 1000 पी बरोबर 100 क्यू बरोबर 10 आर आणि इथे एस गुणिले 1 म्हणजेच एस येईल. इथे आपण सहगुणक व चल यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात आपण लिहिलेले आहे. 1000 पी याचा अर्थ 1000 गुणिले पी आहे, 100 क्यू याचा अर्थ 100 गुणिले क्यू आहे आणि 10 आर म्हणजे 10 गुणिले आर आहे आणि इथे एस गुणिले 1 म्हणजेच 1 गुणिले एस आहे. तर अशा पद्धतीने आपण हे लेखन केलं. आता आपण जर हे स्थानिक किमतींच्या बेरजेच्या स्वरूपात केलं तर फक्त आपल्याला ही चार पदं आहेत यांची बेरीज करून लिहावं लागेल. तर ते येईल 1000 पी अधिक 100 क्यू अधिक 10 आर अधिक एस अशा स्वरूपाचं हे लेखन येईल. तर हे लेखन आपण पाहूया कुठे दिलेलं आहे. पहिलं दिलेलं आहे 100 पी. आपलं पीला 1000 सहगुणक आहे कारण पी हा 1000 स्थानी आहे, त्यामुळे हा पर्याय बाद झाला. 1000 पी अधिक 100 आर अधिक 10 एस, एस हा एकक स्थानी आहे त्यामुळे 10 एस येणार नाही, तेव्हा हा पर्यायही चुकीचा आहे.
पुढे आहे 1000 पी अधिक 100 क्यू अधिक 10 आर अधिक एस. हा पर्याय अगदी बरोबर आहे. पी हजार स्थानी आहे, क्यू शतक स्थानी आहे, आर दशक स्थानी आहे आणि एस एकक स्थानी आहे, त्यामुळे ही रचना बरोबर आहे. हा पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. चौथा पर्याय पाहूया. 1000 एस केलेला आहे. एस हा एकक स्थानी आहे, त्यामुळे हजार त्याला सहगुणक येऊ शकत नाही. तेव्हा या आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न क्रमांक 9 आहे. 2 स्टार 7 5 स्टार 3 या संख्येत स्टारच्या जागी सारखेच अंक आहे, दोन्हीकडे समान अंक आहे. त्या दोन स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक 79,920 आहे, तर ती संख्या कोणती? इथे आपल्याला दोन ठिकाणी स्टार दिलेला आहे, तिथे असा अंक भरायचा आहे की त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 79,920 येईल. आता इथे त्यांनी 4 पर्याय दिलेले आहेत. इथे आपल्याला स्टारच्या जागी 3 आणि 3 भरून त्यांनी दिलेले आहेत. दुसऱ्या ठिकाणी 7 7, तिसऱ्या ठिकाणी 8 8 आणि चौथ्या ठिकाणी 6 6. तर आपल्याला प्रत्येक ठिकाणचा फरक पाहावा लागेल. तर इथे 3 3 लिहिल्यानंतर हे स्थान पाहूया. एकक दशक, एक स्टार दशक स्थानी आहे, शतक हजार दश हजार आणि एक स्टार दश हजार स्थानी आहे. जर दोन्हीकडे 3 3 घेतला तर आपल्याला तिथल्या स्थानिक किमती मिळतील 3 गुणिले 10,000, कारण तो दश हजार स्थानी आहे. ही संख्या स्थानिक किंमत मिळेल 30,000 आणि दुसरा दशक स्थानी आहे तेव्हा 3 गुणिले 10 हे मिळतील 30. साहजिकच इथे जो फरक आहे तो 79,000 येऊ शकत नाही, कारण इथे 30,000 आहे. 30,000मधून 30 कमी केल्यानंतर 30,000पेक्षा कमी संख्या येईल, 79,000 येणार नाही. त्यामुळे आपण वजाबाकी न करता हा पर्याय बाद करूया. दुसरा पर्यायाच्या ठिकाणी 7 7 भरलेले आहेत स्टारच्या ठिकाणी, तेव्हा आपण 7 गुणिले 10,000 जर केलं तर आपल्याला मिळतील 70,000. तर आपल्याला त्यांनी दिलेली वजाबाकी आहे 79,000, म्हणजे ही 70,000पेक्षा जास्त आहे. त्यामुळे पुढील स्थानिक किंमत काढून ती वजाबाकी करण्यातही काही अर्थ नाही. हा पर्यायसुद्धा बाद होईल, कारण इथेच 70,000 आहेत आणि इथे 7 गुणिले 10 दशक स्थानच्या स्थानिक किंमत घेतली तर ती 70 येईल. 70,000मधून 7 जाणार आहेत, तेव्हा हा फरक येऊ शकत नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये 8 8 दिलेले आहेत, तर इथे 8 गुणिले 10,000 येथील 80,000 आणि 8 गुणिले 10 हा गुणाकार येईल 80. दोन्ही ठिकाणची स्थानिक किंमत आपण पाहिली आणि ही वजाबाकी केली, 10तून 8 गेले 2, चला एक 10तून 1 गेला 9, 10तून 1 गेला 9, 8तून 1 गेला 7. तर इथे आपल्याला अपेक्षित असलेले 79,920 ही वजाबाकी मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे, 2,87,583 आणि स्टारच्या ठिकाणी 8 हा अंक असणार आहे. या ठिकाणी दिलेले चारही पर्याय आपण जर व्यवस्थित निरीक्षण केले तर आकडेमोड न करता, वजाबाकी न करता सुद्धा आपण हा प्रश्न सोडवू शकतो, कारण येणारी वजाबाकी आपल्याला 79,920 एवढी हवी आहे. जर इथे दश हजार स्थानी 3 आहे तर याची स्थानिक किंमत येईल 30,000. या 30,000मधून 3 गेल्यास ही संख्या येणार नाही. इथे 70,000 आहे, 70,000मधून 70 गेल्यावर सुद्धा ही संख्या येऊ शकत नाही. इथे स्थानिक किंमत होईल 60,000, 60,000मधून 60 गेल्यानंतर सुद्धा ही संख्या येऊ शकत नाही. इथे मात्र 80,000 आहे, 80,000मधून 80 गेल्यावर ही संख्या येते. त्यामुळे फक्त निरीक्षणाद्वारे सुद्धा आपण अशा प्रकारचे प्रश्न सोडवू शकतो आणि आपला परीक्षेमध्ये याद्वारे वेळसुद्धा वाचू शकतो. यानंतर शेवटचा प्रश्न 10वा आहे. 10a अधिक बी ही दोन अंकी संख्या 84 आहे. जर बीची किंमत 4 असेल तर एची किंमत किती? इथे आपल्याला समीकरणाच्या स्वरूपामध्ये हा प्रश्न दिलेला आहे. आपल्याला एक 10a अधिक बी, 10a अधिक बी ही संख्या 84 आहे असं सांगितलं आहे आणि आपल्याला बीची किंमत दिलेली आहे 4, बी बरोबर 4 आहे आणि एची किंमत विचारली आहे, तर बी बरोबर 4 आहे. आपण काय करूया, इथे बीच्या जागी ही किंमत भरूया. 10a तसाच ठेवला, अधिक बी ऐवजी आपण 4 लिहूया, कारण 4 ही संख्या आपल्याला दिलेली आहे बीची किंमत बरोबर 84. आता 10a बरोबर काय होईल मग, हा 4 इकडे जाईल, 84 वजा 4 होईल, तर 10a बरोबर 80 होईल. आता 10a बरोबर 80 जर असेल तर ए बरोबर 80 भागिले 10 होईल, म्हणजेच ए बरोबर 8 होईल. तर हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे, ए बरोबर 8 आहे. तेव्हा पर्याय पाहूया. पहिला पर्याय आहे 40, हा चुकीचा पर्याय आहे. दुसरा पर्याय आहे 80, तिसरा 4 आणि चौथा पर्याय आहे 8. तर एची किंमत 8 आलेली आहे, त्यामुळे या 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय 3.2 पूर्ण होत आहे. या स्वाध्यायामध्ये अंकांची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि संख्यांची विस्तारित मांडणी यावर आधारित काही उदाहरणांचा आपण सराव केलेला आहे. अशाच आणखी उदाहरणांचा सराव करूया. हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.